नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. महाराष्ट्रामधल्या निवडणुकांचे निकाल हाती आले, त्यालाही आता जवळजवळ आठवडा होऊन गेला, परंतु त्याच्यानंतर त्या पक्षांनी जी कामगिरी करून दाखवली महाराष्ट्रामध्ये त्याची सर्व जबाबदारी स्वतःवरती घेत श्री देवेंद्र फडणवीस यांनी एक पक्षाला विनंती केलेली आहे की मला सरकारच्या माझ्या जबाबदारीमधून मुक्त करा आणि मला पक्षाच्या संघटनेमध्ये काम करायची संधी द्या, मोकळीक द्या. ही विनंती झाल्यानंतर सगळे ते त्यांचे समर्थक आहेत, अर्थात एक प्रकारची बेचैनी पसरलेली आहे आणि नेमकं आता फडणवीस यांची जी विनंती आहे त्याच्या संदर्भाने पक्ष काय निर्णय घेणार ह्याच्याकडे सर्वांचे डोळे लागलेले आहेत. काही जणांना असं वाटतं की फडणवीसांनी अशी विनंती करावीच कशासाठी, जी काय आहे ती आहे, ती एक संयुक्त जबाबदारी आहे, परंतु एक नेतृत्व म्हणून त्यांच्या हातामध्ये सर्व गोष्टी होत्या, त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली गेली महाराष्ट्राची, ही वस्तुस्थिती आहे. मला वाटतं संपूर्ण देशामधले ते एकमेव नेते आहेत की ज्यांनी इतक्या लवकर आपली जी कामगिरी आहे त्याची संपूर्ण जबाबदारी स्वीकारलेली आपल्याला दिसते. अर्थात त्यांनी केंद्रीय गृहमंत्री श्री अमित शाह यांची भेट घेतली, JP नड्डांची भेट घेतली, राष्ट्रीय अध्यक्ष पंतप्रधान मोदींचीही भेट घेतली आणि महाराष्ट्रामध्ये पक्षाला जो सेटबॅक बसला आहे त्याची नेमकी कारणं काय ह्याच्याबद्दल चर्चा केली आणि त्यांच्या मते जी कारणं आहेत ती कारणं त्यांच्या कानावर सुद्धा घातलेली आहेत अशी बातमी आलेली आहे. ह्यानंतर अर्थातच पक्षांनी, भाजपचा एक स्वभाव आहे, ते कुठली जी निर्णय असतील ते कुठल्याही घाईघाईनी करताना तुम्हाला दिसणार नाहीत, संपूर्ण मीमांसा केल्याशिवाय आणि नेमकं काय झालं आणि गाडं कुठे फसलं कुठे बिनसलं ह्याचा सगळ्याचे शहानिशा केल्यानंतरच निर्णय घेतले जातील याबद्दल शंका नाही. ही सगळी प्रक्रिया ही पक्षामध्ये जरूर सुरू झाली असेल आणि म्हणून मग फडणवीसांनी जो राजीनामा दिला तो त्याच्याबद्दल काही जणांना असं वाटतं की त्यांनी इतक्या लवकर सरकारच्या जबाबदारीमधून मुक्त होऊ नये, कारण त्यांची महाराष्ट्राला गरज आहे. काही जण असं म्हणतात की नाही, हा सगळा जो काही पक्षाला जो फटका बसलेला आहे तो केवळ त्यांच्या वर्तनामधून बसलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांचे भाजपचे जे ज्याला पारंपरिक मतदार म्हणतो ते कदाचित असतील, समर्थक असतील, विविध प्रकारची मतं मित्रांनो बघायला मिळतात आणि मग आपल्या मनाचा एक गोंधळ उडून जातो की खरोखरच महाराष्ट्रामध्ये जर का फडणवीस यांची विनंती मान्य केली तर त्यांचा भाजप जो पक्ष आहे तो खरोखरच कसा उपयोग करून घेणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे त्यांना खरोखरच सरकारच्या जबाबदारीतून मुक्तता मिळणार आहे का, ह्याच्यासाठी थोडीशी आपण जर का परिस्थिती बघितली तर ती परिस्थिती अतिशय रंजक आहे. आपल्याला माहिती आहे की टोटल एक प्रकारचा सेटबॅक म्हणजे एक काळ होता की जेव्हा महाराष्ट्रामध्ये 42हून अधिक जागा मिळालेल्या होत्या. यावेळेला सुद्धा पक्षाची अपेक्षा होती 40 पेक्षा जास्त जागा मिळतील. जे एक्झिट पोल आले ते सुद्धा काही जण 35 ते 36 जागा दाखवत होते, काही जण 22 जागा दाखवत सुद्धा होते. सर्व प्रकारचे पोल आपण बघितले, परंतु एकंदरीतच भाजपचं पाऊल जे आहे हे इतकं मागे येईल अशी अपेक्षा ही बहुतांशी एक्झिट पोल वाल्यांनी केलेली नव्हती, सेफॉलॉजिस्टनी सुद्धा केली नव्हती. त्यांच्या हातामध्ये तशा पद्धतीची माहिती असून सुद्धा त्यांनी अशा पद्धतीची विधानं केलेली नव्हती. आणि मग ज्या वेळेला आता निवडणूक झाल्यानंतर निवडणूक आयोगाने आपल्या वेबसाईटवरती महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पक्षांची मताची टक्केवारी किती आहे हे आता जाहीर केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये मला असं वाटतं की तुम्ही जर का निकाल बघितले, केवळ महाराष्ट्रात नाही अगदी उत्तर प्रदेशात सुद्धा ज्याला चुरशीचा सामना म्हणतो तो चुरशीचा सामना हा अतिशय मुठभर जागांसाठी झालेला दिसतो. म्हणजे एक 10% जागा असं समजा तुम्ही की जिथे चुरशीचा सामना झाला, परंतु जिथे जो उमेदवार उरलेल्या 90% जागांमध्ये जिंकलेला आहे तो अगदी दणदणीत विजय मिळवून जिंकलेला आहे. म्हणजे कुठेही मतदाराच्या मनामध्ये कुठेही संभ्रम नव्हता, गोंधळ नव्हता. आपल्याला हा उमेदवार निवडायचा आहे का तो निवडायचा आहे ह्याच्याबद्दल कुठेही तुम्हाला त्यांच्या मनामधला गोंधळ दिसून येत नाही. म्हणजेच मतदारांनी आपलं मत ठरवलेलं होतं आणि हे जे ठरवलेलं मत होतं त्यानुसार तुम्हाला मतदान झालेलं जरी दिसलं असलं तरी देखील संपूर्ण ते सगळे जी गोळाबेरीज आहे ती कशी झालेली आहे ह्याचा विचार करा. आता एक आपण जर का बघितलं, आकडेवारी बघायची झाली तर मी तुम्हाला थोडंसं वाचून दाखवीन की 2019 मध्ये भाजपला 25.75% मतं होती, ती मतं वाढलेली आहेत, ती मतं 26.18% झालेली आहेत. म्हणजे 0.75% का होईना भाजपने आपलं पाऊल पुढे टाकलेलं दिसतं. लोकांना खरा जो रस आहे तो काँग्रेसमध्ये. काँग्रेसचं काय झालं, कारण काँग्रेसच्या जागा अचानक राज्यामध्ये वाढलेल्या आपल्याला दिसलेल्या आहेत आणि मग काँग्रेसची जी मतांची टक्केवारी आहे ती 15.87 वरून 16.92 म्हणजे 1% मतं काँग्रेसची वाढलेली आहेत. मग इथे भाजपचं जे आहे, इथे भाजप आपण म्हणतो साधारण 0.5% मतं वाढली आहेत आणि त्यांचा एवढा झपाट्याने ऱ्हास झाला, पण 1% मतं वाढून काँग्रेसला एक मोठी आघाडी मिळून गेली, एक मोठी उडी त्यांनी मारली. तर ही सगळी जी गणित आहेत ही सगळी विचित्र असतात. तुम्ही जर का शरद पवारांच्या एकत्रित एनसीपीचा विचार केला तर एनसीपीला गेल्या वेळेला 16.71% मतं होती. ठीक आहे, या वेळेला किती मतं आहेत बघा, त्यांना 10.27% मतं आहेत, 10.27%. आणि आपण समजा गृहीत धरलं की अजितदादांची जी मतं आहेत ती सुद्धा मूळ एनसीपीची मतं आहेत, तर त्यांना 3.6% मतं मिळाली. म्हणजे तुम्ही जर का बेरीज केली तर ही बेरीज 14% येते. म्हणजे दादा आणि शरद पवार एकमेकांच्या विरोधात जरी लढले तरी मी ती बेरीज करते आहे, पण ती बेरीज सुद्धा 16.71 होत नाही, ती बेरीज होते आहे 14च्या आसपास. म्हणजे ती 2% मतं कुठे गेली हाही एक तुम्हाला प्रश्न पडेल. तिसरी अत्यंत मनोरंजक बाब जी आहे ती बाब आहे शिवसेनेची, ज्याच्याकडे प्रत्येकाचा डोळा लागलेला होता. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला दिसतं की मूळ शिवसेनेची जी मतं होती 16.41%, ती 16.41% मतं जी आहेत त्याच्यामधली एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला आज आपल्याला दिसतं 12.95, म्हणजे जवळजवळ 13% मतं ही एकनाथ शिंदे यांनी स्वतःकडे राखून घेतलेली आहेत. तुम्ही जर का जागांचा विचार कराल, जागांचा आपण जर का विचार केला तर खरं म्हणजे त्या मानाने शिवसेनेला, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला जागा कमी आलेल्या होत्या. 19 साली शिवसेनेला जितक्या जागा होत्या तेवढ्या शिंदेच्या वाट्याला मिळालेल्या नव्हत्या, कारण 6 जागा ज्या आहेत त्या आपल्याला अजितदादांच्या राष्ट्रवादीला द्याव्या लागलेल्या होत्या. आणि मग असं असून सुद्धा 13% मतं जर का शिवसेनेनी राखून ठेवली असतील तर ही खूप मोठी गोष्ट आहे असं मला वाटतं. मग जे मूळ 16.41 होते त्यातली ही जर का तुम्ही 13% मतं काढली तर उरतात 3.41% मतं. मग तुम्ही असं म्हणाल की ठीक आहे बाबा, शरद पवारांची जी काय 3% मतं कमी झाली असतील ती मतं आपल्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मिळाली, ही 3-3.5% मूळ जी शिवसेनेची मतं होती ती त्यांना मिळाली, फार तर त्यांची 6-6.5% झाली असती. पण आज असं दिसतं की उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला 16.72% मतं मिळाले. तेव्हा याचा अर्थ असा होतो मित्रांनो की हे जे 4 पक्ष आहेत ते 4 पक्षांनी एक प्रकारे आपली म्हणजे काँग्रेस आणि भाजपनी आपली टक्केवारी वाढवलेली दिसते. काँग्रेसची सुद्धा वाढलेली आहे आपण बघितलं. शरद पवार यांच्या पक्षाची अगदी एकत्रितरित्या जरी तुम्ही काउंटिंग केलं तरी सुद्धा मतं घटलेली दिसतात. ही जी मतं आहेत ती कदाचित उद्धव ठाकरेंकडे गेली असतील हेही आपण एक वेळ मान्य करू, परंतु त्याच्या पलीकडे जाऊन कुठली ना कुठली मतं जी आहेत ती उद्धव ठाकरे यांच्याकडे एकत्रित झालेली दिसतात. म्हणजे गेल्या वेळेला तुम्ही बघाल की जेव्हा जवळजवळ अदर्स म्हणजे अन्य पक्ष ज्याला म्हणतो आपण, तो अन्य पक्षांचा जो आकडा होता तो बराच मोठा होता, तो या वेळेला कमी झालेला दिसतो, 11.23 झालेला दिसतो. तेव्हा संपूर्ण जे सगळं जे ढवळाढवळ चरवीत चरवण म्हणतो आपण जे झालं त्याच्यामधून ही मतं जी आहेत ती उद्धव ठाकरे यांच्याकडे एकवटलेली तुम्हाला दिसतात. आणि मग त्याच्यामधल्या दोन महत्वाच्या गोष्टी आज मला सांगायच्या आहेत ती अशी आहे की आपण सगळेजण ज्याला समजतो की एक हिंदुत्ववादी व्होट बँक महाराष्ट्रामध्ये होती, ती व्होट बँक आज इंटॅक्ट आहे, तिला कुठेही तडा गेलेला नाही. ही पहिली दिलाशाची गोष्ट आहे, कारण भाजपची टक्केवारी वाढलेली आहे आणि एकनाथ शिंदे गटाला मूळ शिवसेनेचे जे 16% मतं होती त्यातली 13% मतं आपल्याकडे खेचून घेण्यामध्ये यश आलेलं आहे. तेव्हा हे यश जे आहे हे सोपं नाहीये, हे छोटं यश नाहीये. ज्या प्रकारे आपण बघाल की श्री एकनाथ शिंदे हे काही तुम्ही असं म्हणणार नाही की ते मास लीडर आहेत, अशा म्हणजे एक मोठा अपील ज्याला राज्यभर एक नेता म्हणून ते उदय पावलेले नाहीत, ते त्यांच्या पक्षाच्या संघटनेच्या मार्फत जनतेपर्यंत पोचतात आणि त्याच्यामधूनच ते एकंदरीत आपला जो बस्तान आहे ते बस्तान बसवण्याचा प्रयत्न करतात. कुठेही तुम्हाला दिसणार नाही की एकनाथ शिंदे हे कुठे धोरणात्मक गोष्टींवरती खूप मोठी काही विधानं केलेली त्यांना दिसतील किंवा पुढच्या 5 ते 10 वर्षामध्ये देशाची एकंदरीत परिस्थिती आहे त्याच्यावरचे त्यांचे विचार कदाचित तुम्हाला ऐकायला मिळाले नसतील, पण तरी सुद्धा त्यांनी एक जी हिंदुत्वाची जी व्होट बँक होती ती स्वतःकडे राखून ठेवण्यामध्ये जे यश मिळाले ही खरी मोठी स्टोरी आहे या सगळ्यांची. मोठी स्टोरी जरूर आहे उद्धव ठाकरे यांची, कारण त्यांना मतं जास्त मिळालेली तुम्हाला आज दिसतात, त्यांना जागा मिळालेल्या दिसतात, पण एकनाथ शिंदे यांनी केलेली जी कामगिरी आहे ती कुठल्याही प्रकारे कमी आहे असं तुम्ही म्हणणार नाही. आणि मग हे सगळं जे चरवीत चर्वण आहे त्याच्यामधला एक जो मोठा भाग आहे तो अतिशय महत्वाचा भाग, मी प्रशांत किशोर यांचं एक व्हिडिओ बघत होते आणि त्याच्यात त्यांनी असं म्हटलं की महाराष्ट्रामध्ये भाजप किंवा एनडीएची एकंदर धुळदाण उडाली असं जे चित्र माध्यमांमधून रंगवलं जात आहे त्याच्यामध्ये कितपत तथ्य आहे ह्याच्यासाठी मी अधिकचा जो डेटा तपासला त्याच्यातून माझ्या लक्षात आलं की ही ज्याला तुम्ही धुळदाण म्हणता तशी दैना अजूनही उडालेली नाही. आता प्रशांत किशोर यांनी हे जे त्यांचं अनुमान आहे ते कसं काढलं, तर त्यांनी जे काढलं ते विधानसभा पातळीवर काढलं. कसं असतं की एक लोकसभा मतदारसंघ जो असतो त्याच्यामध्ये 5 किंवा 6 विधानसभा क्षेत्र येतात आणि मग त्याचं जेव्हा मतमोजणी होते ती विधानसभा क्षेत्रानुसार तुम्हाला आकडे तुम्हाला आणि मला कदाचित मिळणार नाहीत, परंतु जे पक्ष आहेत त्यांच्यासाठी तो जो डेटा आहे तो उपलब्ध असतो आणि मग त्यांना कळतं की ठीक आहे की ही अमुक अमुक जागा आहे, समजा धरून चला की मुंबई ईशान्य ही जागा जर का अमुक पक्षाला मिळाली, अमुक पक्षाला जरूर मिळाली, पण त्याच्यामध्ये जे 6 मतदारसंघ आहेत विधानसभेचे तिथे ते सगळे 6च्या 6 मतदारसंघ या माणसाबरोबर गेलेत का, असा जर का तुम्ही शोध घेतला तर तुम्हाला कळेल की विधानसभा पातळीवरती हे चित्र जे आहे ते अतिशय आशादायी आहे. आणि हे आशादायी असण्याचं कारणच हे आहे की तुमची हिंदुत्वाची जी वोट बँक आहे ती अजूनही स्थिर आहे, मजबूत आहे आणि एकवटलेली आहे. मग फरक कुठे पडला? मला वाटतं श्री सुशील कुलकर्णी यांनी अनालायझर वरती एक व्हिडिओ केलेला तुम्हाला दिसला असेल धुळ्याच्या बाबत. डॉक्टर सुभाष भामरे हे तिथे पडले आणि श्रीमती शोभा बच्छाव यांना हे विजयी झाल्या आणि त्या विजयी झाल्या त्या एका मालेगाव मध्य मतदारसंघामध्ये त्यांनी जी आघाडी घेतली तिथे एका मतदारसंघामध्ये त्यांनी 1,98,000 जी मतं पडली त्यात फक्त 4,000 मतं भामरेंना मिळाली. उरलेली 1,94,000 मतं अशी होती की भामरेंनी जो लीड घेतला होता उरलेल्या 5 मतदारसंघामध्ये तो पूर्ण पुसून टाकला गेला आणि सरतेशेवटी बच्छाव यांची जी बेरीज आहे त्याच्यानी त्या भामरेंच्या पुढे गेल्या. तेव्हा एक मतदारसंघ महत्वाचा होता, परंतु ती सीट जाताना तुम्हाला आज बच्छाव यांना गेलेली दिसली, पण तुम्ही विधानसभेचा जर का विचार केला तर 5 जागा भाजपला आणि एक जागा ही त्या पक्षाला मिळालेली दिसते शोभा बच्छावच्या. तेव्हा जर का अशा पद्धतीने जर का विधानसभा पातळीवरती तुम्ही जर का त्याचं विश्लेषण केलं तर अजून सुद्धा एनडीएचं जे चित्र आहे ते आशादायी आहे, त्यांची धुळदाण उडालेली दिसत नाही. हे जे सत्य प्रशांत किशोर यांनी सांगितलं हे अतिशय महत्वाचं. आणि म्हणून हे जे चित्र आहे, हे चित्र हे डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्रामध्ये पुढचे निर्णय घेतले जातील. फडणवीस यांनी जी विनंती केलेली आहे की मला पक्षाच्या संघटनेसाठी काम करायला मोकळीक द्या, मला सरकारच्या जबाबदारीमध्ये गुंतवून ठेवू नका, ही त्यांची जी मागणी आहे त्या मागणीचं गुपित काय आहे, रहस्य काय आहे, तर त्याच्या मागची ही आकडेवारी जी आहे मी तुम्हाला सांगितली आणि तुमच्या लक्षात येईल की जिथे 0.75% मतदान भाजपसाठी त्यांनी वाढवून घेतलेलं आहे आणि विधानसभा पातळीवरती प्रशांत किशोर म्हणता आहेत की महाराष्ट्रातलं चित्र भाजपसाठी निराशाजनक नाहीये. या दोनाची जर का तुम्ही सांगड घातली तर तुम्हाला फडणवीस काय म्हणतात ते लक्षात येईल की आजच्या घडीला जर का कोणी खमक्या नेता हा पक्षाच्या संघटनेकडे खोलात जाऊन लक्ष देणारा मिळाला तर पक्ष बाजी पालटू शकतो, ही वस्तुस्थिती आहे मित्रांनो. आणि म्हणून कदाचित फडणवीस यांची विनंती आहे ती मान्य होणार नाही, परंतु पक्षाला इथे एक चांगला असा पक्षासाठी संघटक द्यावा लागेल की जो हे जे आशादायी चित्र आहे ते आशादायी चित्र हे तुम्हाला पॉझिटिव्हिटी मध्ये बदल करून दाखवेल. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिचितांना ही लिंक जरूर शेअर करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्यासोबत तुमचं सहकार्य असंच असू द्या. नमस्कार.